एक तरुण रोजगारासाठी शहरामध्ये जातो आणि तिथं 15 वर्ष कष्ट करतो आणि त्या कष्टाला यश येतं आणि पुन्हा गावाकडे येऊन गावाचे ओढ लागते आणि गावाच्या विकास कामासाठी अहोरात्र प्रयत्न करतो. मित्रांनो, मी Sachinrao Yadav, सर्वांना जय जिजाऊ. माझ्या पाठीमागं हा रस्ता तुम्ही पाहत आहात. ह्या रस्त्यावरती हा रस्ता सरळ खिलारवाडीला जातो, हा रस्ता खाली तिशिंगीलाही जातो पंढरपूर तालुक्यात. आणि ह्या रस्त्याचा जर विचार केला तर इथून सिंगल गाडीसुद्धा जात नव्हती मित्रांनो. ते एवढं प्रचंड झाडे बघा, ही झाडे अशी अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं होते. तर आपणाला ही झाडे दिसते. इथून खिलारवाडी साधारणपणे एक 4 किलोमीटर अंतरावरती आणि ह्या 4 किलोमीटर अंतरावरती लोकांना अतोनात त्रास होत होता. आता पाठीमागच्या एक 5-6 दिवसापासून एक 8 दिवस सातत्यानं रातून द्या पाऊस पडत होता. लोकांना इथून दूध घालण्यासाठी, शेतीच्या कामासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी गावाकडं जायला लागत असत. आणि याच्यामध्ये प्रचंड मोठं खड्डा आहेत, चिखल आहे आणि हा चिखल लोकांच्या गाड्या स्लिप व्हायच्या. पाणी इतकं आहे की पाण्याचा अंदाज न लागल्यामुळं लोक पडायची, चिखल असायचा, त्याच्यातून हे झाडी इथून सिंगल गाडी जात नव्हती. मित्रांनो, इथे एक दाजी शिंदे नावाचा एक मुलगा आहे आणि हा मुलगा गेले 15 वर्षापासून पुण्यामध्ये स्थायिक झाला आणि गावाकडल्या लोकांना एक सुखसुविधा, गावाकडं काय तर करायचं अशी एक नाळ प्रत्येक लोक व्यक्तीची जोडलेली असते, त्यातलाच एक दाजी शिंदे. मित्रांनो, इथून आपण हे पिवळं कागद दिसतोय ना, हा पिवळा कागद त्याच्या शेतातलाच आहे. इथून 4 किलोमीटरपर्यंत जे रस्ता खराब झालेला आहे, ह्या व्यक्तीनं स्वतःच्या स्वखर्चानं कुठल्या आमदार, खासदार, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या सदस्यात कुठल्याही निधीचा न वापर करता स्वतःच्या खिशातून हा पैसा टाकला आणि 2 दिवस काही लोक कामाला लावले. 2 दिवस कोकलेन ट्रॅक्टर स्वतः लावून हे खड्डे मुजवले, रस्त्याच्या कडेचे झाडं काढलेत, जिथं पाणी साठतं तिथं पाणी काढलेलं आहे. असं 2 दिवस हा उपक्रम राबवला. जिथं माती नाही, मुरुम नाही, तिथं मुरुम टाकला. त्यांनी स्वतःच्या खिशातून हा खर्च केलेला आहे मित्रांनो. आणि हा व्यक्ती गेले 5 ते 6 वर्षापासून मी जवळून पाहतो. गावासाठी थोर महामानवांच्या जयंती असतील, देवाचे उपक्रम असतील, गावातील सार्वजनिक कार्यक्रम असतील, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, मुलांना खाऊ वाटप असेल, त्यांना लागणारं साहित्य, असा प्रामाणिकपणे मनात न कुठला हेतू न ठेवता गावातील मुलांना, माणसांना हा मदत सातत्याने करतो. आणि मला म्हणजे खरं म्हणजे हे मागच्या 3 ते 4 दिवसापूर्वी हा रस्ता झालेला आहे.
आणि हा रस्ता मी जरा बाहेर गेल्यामुळं आई कोकलेन, JCB, मजूर लोक लावलेले, ट्रॅक्टर लावलेले, हे मला प्रत्यक्षात मला दाखवता आलं असतं, पण मी त्या स्थळाला नसल्यामुळं मला दाखवता आलेलं नाही. आणि 2 दिवसानंतर हा दाजी शिंदेने हा रस्ता केलेला असं समजलं. मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये असे एक, दोन, चार जर युवक आले तर आपले गाव प्रगतीच्या मार्गाने नक्की जाऊ शकतं. कुठला न स्वार्थ ठेवताना लाखो रुपये गावासाठी खर्च करणं, पुण्यातून येणं आणि वैशिष्ट्य म्हणजे हा मजूरधारी का स्वतः काम नाही, रोजगारासाठी शहरामध्ये हा दाजी शिंदे गेलेला आणि आज तिथं त्यांनी स्वतः एक बँड पार्टी काढली आणि त्याच्यातून साधारण 200-250 कर्मचारी, मजूर कामाला लावणे आणि त्याच्यातून ते व्याप असताना सुद्धा गावाकडं आपलं काय तर असावं म्हणून त्यांनी अतोनात प्रयत्न करतात, गावाच्या सामाजिक उपक्रमात सहभागी होतात. असे दाजी शिंदे, दाजी शिंदेंना मनापासून शुभेच्छा देतो मी, कारण की हा जो रस्ता आहे, मी ह्या रस्त्यानं जात असतो. कोणाला सुद्धा एक वीजच्या पिननं कोणाचीही गाडी पाऊस झाल्यानंतर जात नव्हती. ते दाजी शिंदेच्या माध्यमातून ह्या लोकांना, जे वाहनधारक असतील, शेतकरी असेल, येण्या जाणाऱ्या प्रवाशांना हा जो सुखाचा एक क्षण, इथून 4 किलोमीटर खिलारवाडीपर्यंत असा रस्ता स्वच्छ आणि क्लीन करून दिला, त्याच्याबद्दल मी दाजी शिंदेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुमच्या येणाऱ्या कार्याला सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. सर्वांना मनापासून जय जिजाऊ.